कवी आहेत राॅयकिणीकर. पिंजरा पोपटी लाल शीळही तीच, देऊळ आरती प्रदक्षिणाही त्याच, बाहुली तीच अन तशीच ओली माती, मातीवर जळते त्या मातीची पणती. पिंजरा पोपटी लाल शीळही तीच, देऊळ आरती प्रदक्षिणाही त्याच, बाहुली तीच अन तशीच ओली माती, मातीवर जळते त्या मातीची पणती. हातात न काही आता उरले कष्ट, हातात न काही आता उरले कष्ट, पायात गुंतले पाय अडकली वाट, अडकला श्वास ओठात तडकली पाठ, अन प्रेत प्रीतीचे उठून बसले ताठ. पायात गुंतले पाय अडकली वाट, अडकला श्वास ओठात तडकली पाठ, अन प्रेत प्रीतीचे उठून बसले ताठ.